आईची पूजा चालली आहे, आता तिनं पूजा करून घेतली देवाची.
सुखी तुमचे
आणि मी आता करणार आहे आमरस. एका ताईचं जेवण आहे आपल्याला. आणि वत्सला मावशीला सांगितलंय शेवा चिरून घ्या. आणि ही अख्खी मसूर आहे, तर मी आता अख्ख्या मसूरची भाजी करणार आहे. लाईट गेलेली आहे, तर आज म्हटलं वरण नको करायला, आज अख्खी मसूर करूया. कांदा मसाला वगैरे टाकून, टोमॅटो कांदा, मस्त होते अख्खी मसूर. तर आता ती भाजी करून घेते. तर आता आपण रस बनवूया. छान आहेत, त्यांनी आणलेच होते, जरा कच्चे घेऊन येतो म्हटल्या, तर हे जरा कच्चे आहेत, हे काढून बाजूला ठेवूया. ह्याच्यात पण आहेत खाली, बघूया काढून, खराब खराब झालेत का नाही. सगळे आंबे चांगले आहेत, मस्त आहेत. तर पकलेले जास्त घ्यायचे आणि कच्चे ठेवून द्यायचे ह्याच्यामध्ये. तर परत अजून एकदा रस होईल. आणि तर आता एवढ्या आंब्याचा रस बनवूया, अजून एक रस होईल आपला. आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला दीपालीताई पाटील यांनी जेवण दिलेलं आहे त्यांच्या वाढदिवसाचं. तर आज मी बनवताना व्हिडिओ नाही काढला, पण मी आज मी त्यांच्यासाठी बनवलेला आहे रस आणि अख्ख्या मसूरची भाजी बनवलेली आहे. आणि बाहेर एक गाडी आली आहे, कारण आपल्याला जे संस्थेमध्ये लागणाऱ्या वस्तू वगैरे आहेत त्या बारीक चिरीक छोटे छोटे टेम्पो येतात ना, काही काही सामान घेऊन नाही का, तर तसा एक टेम्पो आलेला आहे. तर त्याच्यातून मला काय जे लागते ते मी घेणार आहे तिकडे गेल्यावर. तर बघूया आपण त्या टेम्पोमध्ये काय काय आहे. ही आलेली आहे गाडी आणि ह्या गाडीमध्ये भरपूर सामान आहे आणि मला काय काय लागणार आहे ते मी घेणार आहे इकडून. तर पहिलं तर मला लायटर नाही आहेत, लायटर घ्यायचेत मला, दोन मी लायटर घेणार आहे. चांगले आहेत का बघा मामा, लायटर बघा चांगले आहेत का, चेक करून द्या जरा.
एकच
करा करा चेक करा.
एकच केले.
आणि हे असेच इकडं चाकू आहेत. भाजी कट करायची म्हटले की कसले बी चाकू आम्हाला हे होतात, कमीच पडतात. तर आपण असे इकडं दोन चाकू आहेत, घेणार आहे मी. हे कितीला आहेत मामा?
ती पन्नासला जोडी.
पन्नासला जोडी ना.
हम्म.
आणि लायटर
लायटर पण पन्नासला जोडी, तीसला एक, पन्नासला दोन.
बर हा का,
हम्म.
हे चाळणी एक द्या मला.
बरं, ही चांगली आहे.
हां, पितांबरी पण आहे ना तुमच्याकडं?
हो, आहे की.
हां, पितांबरीचे दोन पॅकेट द्या.
दोन पितांबरी. हं.
आणि धूप, हां तो, आणि उदबत्त्या,
एक धूप. हां, उदबत्ती आहे की.
उदबत्त्या पण द्या.
उदबत्ती आता बघा तुमचे आणि हे प
थांबा मी येते.
या या.
कस्तुरी, गुलाब, गुगल,
मोगरा,
मोगरा आहे.
छोटासा टेम्पो घेऊन मस्त आहे आपला व्यवसाय.
हम्म.
हा
हा मोगरा आहे.
हा मोगरा आहे ना. हा कितीला?
हे सगळे पन्नास वाले दाखवले तुम्हाला.
पन्नास वाले आहेत का?
हम्म.
आणि तो
हा गोल्ड सत्तर,
उदबत्त्या किती असतील ह्याच्यात?
शंभर ग्रॅमच वजन आहे.
हा का?
हा जीवन शंभर, फक्त सेंटवर फरक आहे.
हां हां.
हा ग्रेडचा शंभर,
काय काय आहे तुमच्या ह्या गाडीमध्ये सगळं?
हा सुप्रीमचा शंभर.
होय, काय काय ठेवता ह्याच्यामध्ये तुम्ही?
हम्म. धूप, अगरबत्ती, फिनेल, ॲसिड, चंदन टिका, बाकीचं हे कटलरीचं भरपूर आहे काय सगळं.
हां,
गुलाबजल, गोमूत्र.
टेम्पो स्वतःच आहे का तुमचा?
हा, बनवून घेतली मी. टू व्हीलर आहे पुढं, टू व्हीलरला बनवलं आहे माग, <laughs> स्प्लेंडरला बनवलं आहे.
हां हा. बापरे, हे का बघा मामानी काय केले, गाडी आहे आणि गाडीला आणि छत पण केलाय मस्त. तुम्ही स्वतःच केलंय का हे सगळं?
नाही, बीडवरून बनवून आणली.
बीडवरून
त्याला नव्वद हजार रुपये घालवले.
नव्वद हजार. बघा ही बाईक, बाईकवर बसायचं मस्त. इकडून दोन आरशे बसवलेत, वरी बसायला छत केलाय म्हणजे सावलीसाठी. हा किती मस्त. कसं काय बनवलं असेल काय आता, काही निघाले होय.
लोक पाहिजे.
हे सगळ्याला नव्वद हजार रुपये. म्हणजे जसं टपरी असते का आपली टपरी, पानटपरी, पानटपरी टाईप केले. इकडून दार. ह्याला किती खर्च म्हणलो
ते नव्वद हजार रुपये गेले सगळं आपलं जाणं येणं खर्च सहित.
बघा.
गाडी आणाय सहा हजार रुपये भाडं दिलंय टेम्पोला.
<laughs> मस्त बनवून घेतलंय. काय स्वतःचा व्यवसाय कधीच ऐकत नाही. हा गाव कुठलं आहे तुमचं?
गाव कर्जत जामखेड.
कर्जत जामखेड का? छान व्यवसाय.
मोगरा पाहिजे का?
हे घेते आता.
बर,
घेतलेलं आहे मामांकडून एवढं आपण सामान, ते सगळं लागणार आहे इकडं. हे नव्हतं, चाकू घेतले. हे त्याचे किती झाले सांगा मला मामा, हिशोब करा.
बरं हिशोब.
घासण्या कितीला म्हटलं भांड्याच्या?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला का? तर मी पाच घेतल्यात. हां हे बघा,
बर.
सगळ्याचा हिशोब करा आणि मला सांगा. तर अशी छोटीशी गाडी, छोटासा व्यवसाय. आज स्वतःचा व्यवसाय कधीच ऐकत नाही. तर मामांकडून खरंच शिकण्यासारखं आहे. पुढे बाईक महाग करून घेतलेला आहे. दिवसभर असं काय लागेल ते घेऊन फिरतायत. जे घरा घरगुती बायकांना लागणाऱ्या वस्तू आहेत सगळ्या. तर काय ना काहीतरी घेतच बाई माणूस बघून, घरात नसतं, तुटलेलं फुटलेलं असतं आणि घेतच. प्लास्टिकच्या सगळ्या वस्तू आहेत. खूप छान मामा. काय आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला दीपिकाताई पाटील यांनी जेवण दिलेलं आहे. तर मी आमरस बनवलेला आहे, वरण आहे आणि अख्ख्या मसूरची भाजी आहे. तर दीपिकाताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही जे काम करताय त्या कामात ही खूप सारं यश यावं, तुमची प्रगती व्हावी हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद ताई, आशीर्वाद.
आशीर्वाद.
कुंभार मॅडम आहेत आपल्या. हे घ्या, हे घ्या सुशीला मावशी. हा दमाने. कुंभार मॅडम नेहमी आपल्या मदतीला असतात हा. सगळ्याला देऊनच मग कुंभार मॅडम बसतात हा. हे घ्या.
ताई, एक चपाती भात झाली. एक आहे, भात आहे. कसं ठेवायचं वाया लागेल.
द्या. हा धरा. आज आम्ही पुऱ्या नाही केलेल्या, आम्ही चपात्या केलेल्या आहेत हा. कारण पुऱ्या पुऱ्या आमच्या भंडारींना खूप खोकला येतो म्हणून. हे तिकडं मंदा आईला दे. हे कुंभार तुला.
काय एक चपाती बस.
तर आज सगळ्यांनी एक एकच चपाती खायचं ठरवले. छकुलीला जास्त झाले जेवण. हा ठेवा तुमच्यापाशी, ठेवा तुमच्या ताटात ठेवा सगळ्यांनी. हा चला बसा कुंभार. बस थांबा म्हणा. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, हर हर महादेव. बाळूमामाच्या नावाचं. तर जेव्हा तर ताई तुम्हाला खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद.
दीपिका ताई, तर तुम्हाला खूप सारा आशीर्वाद आणि खूप सारं प्रेम आहे आमच्याकडून. तर धन्यवाद.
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 रसात बारीक चपाती करून टाकते हा तुझ्या. हा भिजू घालायची, घाल भिजू, भिजू घाल रसामध्ये. हा भिजू घाल. हा ताट असं फिरवून खायचं, त्याच्यात थोडी भाजी करून. हा कडनी चाला बरोबर. खा. हा खा.
तुम्ही घ्या.
गोड झालाय खरंच, मस्त झालाय.
छान झालं. मस्त झालं. छान झालं, छान.
घट्ट पाहिजे होता का पातळ पाहिजे होता?
असं बरोबर बरोबर.
बरोबर झालाय ना? काही छान झालंय म्हणता. कुमार, काय पाहिजे? भात देऊ का?
नको नको.
नको. मंगल मावशी, राकेश
काय?
भंडारी, तुम्हाला भाजी मिक्स करा थोडी. ते चपाती भिजू घातलेली खावा. हा.